इकडे खासदार Bhavna Gawli यांना आयकर विभागानं नोटीस बजावलेली आहे. महिला उत्कर्ष प्रतिष्ठान संस्थेमधील 19 कोटी रुपयांचा हिशेब देण्यासंदर्भात नोटीस बजावण्यात आलेली आहे. 5 जानेवारीपर्यंत उत्तर द्यावं असं नोटिशीमध्ये सांगण्यात आलं आहे. 29 डिसेंबर 2023 रोजी ही नोटीस मिळाल्याचं कळतंय. याच प्रकरणामध्ये 30 ऑगस्ट 2021 रोजी ईडीच्या पथकांनी वाशिमच्या रिसोड येथील देगावमध्ये कारवाई केलेली होती आणि या प्रकरणामध्ये खासदार Bhavna Gawli यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. मनोज जयस्वाल आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. मनोज, हे प्रकरण नेमकं काय?
अमोल, प्रकरण हे उत्कृष्ट महिला प्रतिष्ठान याचं आहे. खासदार Bhavna Gawli या संस्थेच्या अध्यक्ष आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं किरीट सोमय्या यांनी आरोप केल्यानंतर या संस्थेची चौकशी लागली होती. साधारणतः 31 ऑगस्ट 2021 प्रकरण आहे. त्यापूर्वीला Bhavna Gawli यांच्या संस्थेनी त्यांच्या संस्थेची रक्कम त्यांच्या स्वीय सहाय्यकानं लांबवली अशी एक तक्रार दिली होती. त्यानंतर ही चौकशी सुरू झाली होती. त्यानंतर ईडीची चौकशी ही भावना गवळीच्या मागे लागली होती. त्यानंतर खासदार भावना गवळीच्या अडचणीत वाढ झाली होती. कुठंतरी ते प्रकरण शांत होते न होते तेच आता पुन्हा एकदा खासदार Bhavna Gawli यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. कारण की आता आयकर विभागाची त्यांना 29 डिसेंबर रोजीला नोटीस बजावण्यात आलेली आहे की नेमकी तुमच्या संस्थेमधील जी रक्कम गहाळ झाली होती त्याचं विवरण द्या, त्याचं तपशील सादर करा आणि त्याचं स्पष्टीकरण द्या. याची मुदत 5 जानेवारीपर्यंत खासदार Bhavna Gawli यांना मांडण्यासाठी मुदत दिलेली आहे. या संदर्भात आपण भावना गवळीला बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र काही संपर्क झाला नव्हता. मात्र आता काही वेळा अगोदर पुन्हा एकदा संपर्क झाला तर त्यांनी सांगितलं आम्ही कायदेशीर त्यांना याचं नोटीसला उत्तर देऊ असं त्यांनी सांगितलंय.
धन्यवाद मनोज या संपूर्ण माहितीबद्दल. तर या नोटिशीला कायदेशीर उत्तर देऊ असं Bhavna Gawli यांनी सांगितलेलं आहे, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.